अजूनही आठवतात मला ते दिवस. भल्या पहाटे बाप उठायचा, कामाला जायचा, ढोर मेहनत करायचा, मी शिकावं म्हणून धडपड करायचा, मला पैसे मिळावेत म्हणून राब राब राबायचा, मी आजारी पडू नये म्हणून काळजी घ्यायचा, उसणं पासणं घ्यायचा, शरीराकडे बघायचा नाही, शरीरावर अंग कपडा लत्ता काय आहे त्याच्याकडे बघायचा नाही, पोटाला नीट खायचा नाही, गोडधोड कधी करून खायचा नाही. फक्त माझा विचार, माझ्या शिक्षणाचा विचार, मी काहीतरी घडेल, काहीतरी मोठा होईल, काहीतरी बनेल, नाव कमवेल, घरादाराला सावरेल, या भोळ्या बाबड्या आशेवरती बाप राबायचा, स्वप्न बघायचा. त्याला शिकता आलं नाही, त्याला मोठं होता आलं नाही म्हणून ते स्वप्न माझ्यात बघायचा. मी काहीतरी बनवून दाखवेल यासाठी दिवस रात्र काबाड कष्ट करायचं. एकच ध्यास होता त्याचा, मी काहीतरी बनावं, काहीतरी नाव कमवावं, दोन पैसे जास्तीचे कमवावे. आणि मी काय करायचं, मी उन्हाडक्या करायचं, मी तुझ्या मागं फिरायचं, कॉलेजमध्ये हिंडायचं, मौज मजा करायचं, तो देईल त्या पैशावरती तुला खाऊ पिऊ घालायचं, तुला पिक्चर दाखवायचं, तुझ्याबरोबर हिंडायचं, गाडी घेऊन फिरायचं, उगाचच इम्प्रेस करत राहायचं, मित्रमंडळींमध्ये शो ऑफ करायचा, मी किती मोठा आहे, माझ्या घरचं किती चांगलं आहे, मी किती हुशार आहे, मला किती सगळ्या काही गोष्टी मिळता येते, हा फक्त देखावा मी करायचो. आणि आज किती वर्षांनी मला कळलं की आज बाप होता, बापाचं जे स्वप्न होतं ते खरं करायचं टाकून मी माझी मजा मारत बसलो, मी दुसऱ्यांना खुश करत गेलो, मी तुझ्यावर प्रेम करत राहिलो, मी तुला जपत राहिलो, बापाला बाजूला केलं आणि तुझ्या भावनांना फुलासारखं जपलं, तुला वेळ दिला, तुझ्यावर पैसा खर्च केला, तुझ्यावर आयुष्य खर्च केलं. सगळ्यात महत्त्वाचा वेळ होता माझ्या शिक्षणाचा, काहीतरी बनण्याचा, तो मौल्यवान वेळ मी तुला दिला आणि तू मला सोडून गेलीस, तू माझं सारं काही सोडून गेलीस, मला सारं काही देऊन गेलीस. जे दुःख, जो अपमान तुझ्याकडं होता तो तू दिलास आणि मी माझ्या बापाचे कष्ट, बापाचे स्वप्न हे पूर्ण नाही करू शकलो. तर तुझ्या अपमानाला घेऊन मी कवटाळत राहिलो आणि संपलो. आज इतका संपलोय की हे बघायला तो नाही आहेस. हे मी कसं जगतोय, कसं जगायला पाहिजे होतं याची तुला काळजी नाही, याकडे तू बघणार नाही, तुझी नजर तिथवर पोचणार नाही. त्यासाठी बापाचं काळीज लागतं, त्यासाठी बापासारखी स्वप्न बघावी लागते. तू कोण ग स्वप्न बघणारी? तुला काय फरक पडतो मी शिकलो काय, नाही शिकलो काय, कमवलं काय? तुला फक्त पैसा पाहिजे, तुला फक्त माझा वेळ पाहिजे, तुला फक्त मी पाहिजे. तुझ्या म्हणण्याप्रमाणे नाचणारा एक गडी, एक सवंगडी हा तुला पाहिजे. माझ्यातल्या स्वप्नांशी, माझ्यातल्या महत्त्वाकांक्षेशी, माझ्यातल्या ध्येयाशी तुला घेणं देणं नाही आहे. कारण तू जन्माला नाही घातलेलंस, बापाने मला जन्माला घातलेलं आहेस, काहीतरी उद्देशाने घातलेलं आहे आणि तो त्यासाठी ढोर मेहनत करतो, काबाड कष्ट करतोय. आणि मी काय करतोय, मी माझं सर्वस्व, माझा सगळा आनंद, माझे सगळे कष्ट, माझी सगळी चांगली शिक्षणाची उमेद, माझी ऊर्जा, माझं सारं काही मी तुझ्यावरती सोपवून मोकळा झालेलो आहे. तू म्हणशील तसा वागत गेलो, तू म्हणशील तसा चालत राहिलो, तू नेशील त्या दिशेला वाहवत गेलो. स्वतःचं सगळं व्यक्ती स्वातंत्र्य हरवलं, स्वतःचं सगळं सुख समाधान हरवलं आणि काय शोधत होतं तुझ्यामध्ये माहिती नाही मला. तुझी एक भुरळ पडली मला, तू मला आकर्षून घेतलं. तुझ्या गोड गोड भूलथापांना मी बळी ठरलो आणि माझ्या परिस्थितीला मी बाजूला केलं, माझ्या आईबापाला बाजूला केलं, माझ्या भावंडांना बाजूला केलं आणि मी फक्त तुझा होऊन राहिलो. एका वेळेच्या आधी झालो. एक वेळ झाल्यानंतर माझी सगळी काही उमेद जी होती ती मी वाया घालवली. ती जर मी जपून ठेवली असती तर. या जर तरच्या चक्रामध्ये आज मी अडकले आणि आज इतका एकटा पडलोय, आज इतका एकटा पाहतोय, स्वतःकडे पाहतोय, मागे पाहतोय, पुढे पाहतोय, आजूबाजूला पाहतोय, परंतु तिथे मी कुठेच दिसत नाही. मी कुठे होतो, कुठे असायला पाहिजे होतं, कुठे हरवून गेलो याचा शोध घेतोय, सापडत नाही, कोणीच जवळ नाही. तू तर केव्हाच सोडून गेलीस. तू तर तुझी दिशा, तुझा मार्ग, तुझा स्वार्थ घेऊन तू निघून गेलीस. परंतु मला या काट्याकुट्याच्या जंगलामध्ये, या समस्यांच्या गुरफट्यामध्ये लोटून तू एकदम मला ओळखतच नाही अशा दुनियेमध्ये निघून गेलीस. आणि मी शोधतोय की कुठं माझं जग हरवलंय, कुठे तू हरवलीस आणि कुठे तू होतीसच का माझ्या आयुष्यामध्ये, तू माझ्या जगात होतीस का? तुझ्या एकटीसाठी मी माझं सगळं आयुष्य बाजूला ठेवलं, माझं जग बाजूला ठेवलं. तर त्या आयुष्यामध्ये तू खरं तेव्हाही नव्हतीस आणि आजही नाही, तर पुढे काय राहणार?